पवारांनी विरोध संपवलेला आहे. विरोधक बी त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यांना विरोधक नाही पाहिजे बारामती.
हां, विरोधक पाहिजे.
विरोधक नाही पाहिजे.
नाही, असं काय तुम्ही म्हणता कामा नये. वास्तविक पाहता
नाही, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलंय.
नाही नाही, सांगू द्या ना कसे त्यांच्या दृष्टिकोनातून काय आहे. परंतु अजितदादांनी किंवा पवारसाहेबांनी कायमच बेरीज राजकारण केलं. जे अजितदादाच्या विरोधात उमेदवार होते ते पुढचे प्रचार प्रमुख होते. हा आजचा इतिहास नाही आहे साहेब. पण आज अजितदादा करतात असं समजू नका, कारण आम्ही नेहमीच बेरीज राजकारण केलं आणि याच्यामध्ये आपल्या माणसावर अन्याय झाला वेळप्रसंगी, तरीही त्याच्यामध्ये दादांचं राजकारण आम्ही महत्त्वाचं मानलेलं आहे.
दादा, मुस्लिम समाजाचं एक सीट वाढलं असतं. 18,000 आपले लोक इथं मतदार असताना नेहमीप्रमाणे दोन सीटावर मुस्लिम समाजाला स्थान दिलं जातं.
आपण जर सांगतो ना, मुस्लिम समाजातनं इच्छुकांची जी मागणी होती आणि उपलब्ध ज्या एरियामध्ये आपल्या जागा आहेत त्याचाच विचार केला तर तुम्हीच मला सांगा की तिसरी जागा कुठं बसू शकते?
सगळ्या जाती ओबीसी मध्ये नाही. नाही, सगळ्याच जागा मुस्लिमच्या ओबीसी मध्ये येत नाहीत. काही जाती ओपनमध्ये बी आहेत ना.
नाही नाही, पण आपल्या पण तुम्ही सांगा ना, आज होलार समाज हा 450चा आहे, परंतु त्यांना प्रतिनिधित्व दिलं गेलं किती 1.25 लाखामध्ये, पण तो समाजाचे कार्यकर्ते करतात ना पक्षासाठी काम. आणि मुस्लिम समाजाच्यामध्ये कुठेही भेदभाव अजितदादांनी यापूर्वी कधी केला नाही. विकास कामामध्ये 5.5 कोटी रुपयाचा आपला शादीखाना बांधला आहे. आता दोन आपल्या नवीन दफनभूमी होत्यात. म्हणजे विकासाला दादा कधी कुठल्या जातीय समीकरण लावत नाही.
भेदभावचा नाही, जागा फक्त वाढण्याचा लोकसंख्येच्या दृष्टीने.
नाही नाही, लोकसंख्ये दृष्टिकोन आपण बघितलं की जर रेशो हे बघितला आणि जर आपल्याला समाविष्ट करून घ्यायचं आहे तर मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये कुणावर कुठला अन्याय झाला आहे.
दादा, वेळ आता उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा दिवस आणि प्रचारासाठी जो कालावधी आहे तो फार कमी आहे.
हां हां हो,
तर आपली प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबणार आहे?
आमचं पूर्ण नियोजन
दादा किती सभा दादांच्या होणार आहेत?
दादांचं प्रचाराचा शुभारंभ आणि समारोपाची सभा या दोनच सभा दादांच्या होणार आहेत. आणि उद्यापासूनच, उद्या सकाळी सगळ्याच आपल्या उमेदवारांची मिटिंग आहे. आम्ही पक्षाच्या माध्यमातून नियोजन करणार आहोत. आणि ऑलरेडी आमची फक्त फिल इन the blanks राहिल्या होत्या की कुणाचं नाव टाकायचं आणि पत्रक छपाई कुठे करायची, सगळं पूर्ण झालेलं आहे. की वाहनं कुठे लावायची, आलासी कुठं व्हायचं, पहिला राऊंड कधी, दुसरा राऊंड कधी, पहिलं पत्रक कधी, दुसरं पत्रक कधी, सगळी तयारी झालेली आहे वॉर फुटिंगवर.
दादा, माळेगाव नगरपंचायतीची काय अपडेट आहे? कोण नगराध्यक्ष तुमच्या पक्षाचा आहे?
तिथली यादी काय जाहीर होणार आहे?
माळेगाव नगरपंचायत.
माझं तसं जास्त आलं नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे पक्षाने सातपुते यांना संधी दिलेली आहे
नगराध्यक्षपदाची.
तिथं रंजन काका तावरे यांना देखील सोबत घेतलंय.
नगराध्यक्ष पदासाठी.
किती जागा त्यांना दिल्या?
नाही, रंजन काकांना कुठं घेतलं आहे?
नाही का?
नाही नाही, त्यांनी वेगळं केलं आहे, परंतु रंजन काकांबरोबर असणारा काय ग्रुप आहे, त्या ग्रुपमधील जे काही लोक आहेत ते साधारणपणे एक 7-8 लोक आपल्याबरोबर आले आहेत.
दादा, बारामतीमध्ये जसं संघटनेला महत्त्व दिलं गेलं, म्हणजे पक्षाच्या अध्यक्षांना, महिला अध्यक्षांना, तसं शेजारच्या तालुक्यांमध्ये संघटनेला महत्त्व दिलं नाही म्हणून थेट जिल्हाध्यक्षांनीच पक्ष सोडला.
हो हो हो, नाही हो नाही, कसं आहे माहिती आहे का की मी वास्तविक पाहता अजितदादा ज्या दूरदृष्टीने वागतात, अजितदादांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, कुठल्याच पवार फॅमिलीने केलं नाही.
म्हणजे दादांचं तिथं
त्याच्यामुळं काय आहे की बारामतीमध्ये त्यांना त्याचे रिझल्ट दिसतात आणि सर्वांना म्हणजे आपण समजा काय राजकीय विरोधक असला तरी तो एक कबूल करतो बाहेर गेल्यानंतर, नाही मी बारामतीचा आहे, साहेबांची बारामती का तर हो, दादाची बारामती का तर हो. त्याच्यामुळं कसं की माझी अपेक्षा आहे की मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी की प्रत्येक राजकारण्याने हे समाजाधिष्ठित राजकारण करावं असं माझं मत.
राज्यसभेला, लोकसभेला काही इच्छुक उमेदवारांनी देखील काम केलेलं आहे. ते इच्छुक उमेदवार नाराज झालेत बरेच, त्याबद्दल काय
हो हो, आपल्याला
त्यांची नाराजी
सांगाल?
ऐका ना,
कशी दूर करणार आहात?
ते काय सांगाल?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की लोकसभेचं माझं म्हणणं आहे की दादांनी परवा सांगितलं, आता काढण्यात काय पॉईंट नाही. विधानसभेला लोकांनी 40,000चं मायनस मताधिक्य भरून वरती परत दिलं, परंतु नगरपालिका हा एकच विषय नाही ना, अनेक संस्था आहेत आपल्या, यांना त्या निमित्ताने आपल्याला कुठे अकोमोडेट करून घ्यायचं याचा पूर्ण डेटा आमच्यासमोर आहे.
दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही आता बोलले की दादांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, दादांनी केलं नाही, पण असं नाही वाटत का तुम्हाला की बारामतीमध्ये जे दादांनी दिलेले काही पुढारी आहेत किंवा जी काय उमेदवार काय त्याच्यातले मोजके आहेत, ही जातीपातीचं राजकारण करत नाही असं वाटतं का तुम्हाला?
हो नाही, ऐका ना, म्हणजे आपण म्हणतात त्यामध्ये तथ्य आहे, परंतु अजितदादांचं पण म्हणणं कसं असतं की नका करू कोणी, दादा नेहमी ही शिकवून देतात, अरे मी असं वागतो तुम्ही का नाही. म्हणजे आपण जर दादाच्या बरोबर असेल तर माझं म्हणणं दादाचे प्रिन्सिपल आपण पण घेतले पाहिजे.
नाही, मग ते ही बोध घेणार का दादांचं, ते आदेश पाळणार का उद्या जे येणार आहे?
काळ हे त्याचं उत्तर आहे, काळ हे त्याचं उत्तर आहे.
हां, कारण काय होतं आता बरेच.
कारण ऐका ना, असे पवारसाहेबांच्या काळात पण काही पवार जातीवादी राजकारण करणारी मंडळी साहेबांच्या बरोबर होती, उदाहरणार्थ आसपास अजितदादांच्या बरोबर असू शकतात, पण त्या लोकांना काळाने उत्तर दिलं, आजच्याही तशा मंडळींना काळे उत्तर असेल असं माझं मत.
इच्छुक उमेदवारांनी अशीच खंत व्यक्त केली आहे की जातीचं राजकारण या इलेक्शनला झालं. अनेक उमेदवारांना जाती पाहून
ऐका ना, प्रत्येकाला असं वाटतं की मला मिळावं, हां, परंतु असं होत नाही. आज आपले कार्यकर्ते 410 उदाहरणार्थ, कारण जवळजवळ 400 फॉर्म आले आणि तिकीट द्यायचे होते 41, त्याच्यामुळे कुठेतरी मर्यादा येणार, नेतृत्वाचा कष्ट लागतो. आता मला माहिती आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आता हा राहू दे हा घे अशी कसरत करावी लागली, कारण सगळं प्रेशर त्यांच्यावर येत होतो.
खरं तर ते एक चर्चा शेजारच्या तालुक्यामुळे आता आपल्याकडे पण व्हायला लागली, पण बहुतेक तुम्ही ती खोडून काढाल.
हो.
पैशावाला उमेदवार असं थोडस
हे खरं आहे का दादा? चर्चा
<laughs>
त्यात काय तथ्य आहे?
तशी रंगू लागली आहे.
नाही, सगळ्यात मला आनंद असा होईल की ज्या दिवशी की ज्याच्यापाशी काही ऐपत नाही तो राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, त्याशी मी म्हणेल खऱ्या अर्थात न्याय मिळाला.
साधू बल्लाळ देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलेलं आहे.
दादा, तुमच्या सांगण्यावरून असं वाटतंय की तुम्हाला ते मान्य आहे की पक्षाला फक्त पैशावर उमेदवार पाहिजे, ज्याच्याकडे पैसे नाही त्याला उमेदवार मिळाला.
नाही, पण तुम्ही ऐका ना, बारामतीची हिस्ट्री काढून बघा ना मागे कुठे काय. मी ज्या वेळेला 85 साली उभा राहिलो त्यावेळेला माझ्या विरोधात असाच माणूस आणून उभा केला ना. हिस्ट्री बारामतीची, त्याच्यामुळं काय हिस्ट्री गोज टू रिपीट. परंतु मी सांगितलं ना की मला आनंद कधी होईल की ज्या दिवशी एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा त्या खुर्ची बसला असेल की ज्याची कुठली आर्थिक होत नाही, तो चालत किंवा मोटरसायकल आलेला असेल. 100%.
दादा, ओबीसी उमेदवार जे इच्छुक होते ते देखील थोडेसे नाराज आहेत अशा चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां आहे. नाही, कसं आहे की जागा ओपनची आता गेल्या बारीने ओबीसीची होती, त्याच्या ठिकाणचं त्या ह्याला मापपदरात टाकावं लागतं. आता ओपनची जागा असताना हे ओपनलाच जाणं अपेक्षित होतं. आणि ओपनमध्ये पण काय होतं की ओपनच्या ज्या कास्ट आहेत त्याच्यामध्ये टोटल बघितलं तर आज जवळजवळ 1 लाखाच्या 25% मराठा समाजाचे त्याच्यामध्ये हे वोटिंग आहे. हा सारासार विचार नेतृत्वाला करावा लागतो.
आमराई भागात ओपनच्या जागा होत्या, त्या ठिकाणी देखील SCचे उमेदवार टाकलेत, काय सांगाल?
हो, बरोबर आहे ना, कारण त्या ठिकाणी ते सक्षम उमेदवार आहेत तिथले. हां, मग दादा तिथं असा विचार केला नाही की मी तिथल्या ठिकाणाहून ओपनचे उमेदवार टाकेल, नाही. त्यांनी सांगितलं की मेरिट निवडून येण्याचा. दादांवरही काही दबाव आणला की ओपनच्या जागेला ओपनचे कॅन्डिडेट द्या, पण दादा त्या ठिकाणी त्यांनाच दिलं की जे ज्या ठिकाणी आपल्याला सक्सेसनेस आणू शकते. चला, धन्यवाद.